नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन. खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी केवळ एकच चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत की आज 6 जानेवारीची सर्वात मोठी अपडेट काय आहे. दुसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपला कार्यकाळ वाढणार आहे का. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे 16 तारखेला, 16 जानेवारीला मुंबई येथील आझाद मैदानावरती जो मोर्चा होणार आहे त्याचं नेतृत्व कोण करणार आहे, ही गोष्ट खरी आहे का की मोर्चा निघणार आहे का, निघेल तर तो कोणाच्या नेतृत्वामध्ये निघेल, त्याची एकंदरीत परिस्थिती काय आहे, तिथे पोलीस प्रशासनाची आपण परवानगी मिळवलेली आहे का, पेंडॉलची व्यवस्था करण्यात आली आहे का, माईकची मशीनची व्यवस्था करण्यात आलेली आहे का, या सगळ्या विषयांचा उहापोह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. सोबतच पाहणार आहोत की महाराष्ट्रभरामधून काल आणि परवाला ज्यावेळेला विविध व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती, टेलिग्रामच्या ग्रुपवरती, फेसबुकवरती, यूट्यूबवरती सर्व विद्यार्थ्यांनी चर्चा केली की त्या ठिकाणी 16 तारखेला विद्यार्थ्यांचा मोर्चा निघणार आहे आणि आपल्या मागण्या आहेत त्या शासनापर्यंत पोहोचवायच्या आहेत, अशा प्रकारची माहिती मिळत होती. परंतु हा मोर्चा कोणाच्या नेतृत्वामध्ये निघणार, कोण याचा नेतृत्व करणार आहे, कोणाचा चेहरा या आंदोलनासाठी असणार आहे, या बाबतीमध्ये कुठल्याही प्रकारचं स्पष्टीकरण नव्हतं. तर आता त्या संदर्भामध्ये काल आणि परवाला जे दोन महत्त्वाचे व्हिडिओ टाकले होते, एक टाकला होता स्नेहनील आर्ट ऑफ टीचिंग या यूट्यूब चॅनलवरती आणि दुसरा टाकला होता कृष्णा काळे ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवरती. तर मी दोघांशीही संवाद साधण्याचा प्रयत्न केला. पैकी कृष्णा काळे यांनी सांगितलं की सर, आम्ही जे विद्यार्थ्यांचे व्हॉट्सअप ग्रुप आहे त्याच्यामध्ये विद्यार्थी अशी मागणी करत आहेत की बा 16 तारखेला होणार आहे. मी तिथनं माहिती घेतली आणि तो व्हिडिओ बनवला. नंतर स्नेहनील आर्ट ऑफ टीचिंग हे जे यूट्यूब चॅनल आहे, आम्ही त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी शेवटपर्यंत काही नंबर आपल्याला दिला नाही आणि त्यांनी जो व्हॉट्सअपची जी लिंक टाकलेली आहे त्यांच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तीसुद्धा त्या ठिकाणी जॉईन करता आली नाही, त्यामुळे त्यांच्याशी संपर्क झाला नाही. आणि आज त्यांनी पुन्हा पुन्हा व्हिडिओ टाकलेला आहे की 16 तारखेला आम्ही त्या ठिकाणी स्वतः येणार आहोत, त्यामुळं त्यांनी त्या ठिकाणचं स्पष्टीकरण दिलेलं आहे. परंतु विद्यार्थी मित्रांनो, केव्हाही कुठेही आंदोलन होत असेल, विशेषतः मुंबईला, कारण की आझाद मैदान जे आहे ते मंत्रालयाच्या समोर आहे, त्या ठिकाणी पोलीस वातावरण असते आणि जर मॉब एका ठिकाणी जर येत असेल तर त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाची परवानगी आवश्यक असते, तेव्हाच आपल्याला त्या ठिकाणी आंदोलन अर्थातच मोर्चा जे आहे ते काढता येतो. तर मग या संदर्भामध्ये हरिभाऊ राठोड जे माजी खासदार आहेत आणि विधान परिषदेचे माजी आमदारसुद्धा आहेत, त्यांना आम्ही संपर्क साधण्याचा प्रयत्न केला की सर, तुम्ही व्हिडिओ प्रसारित केला होता तर त्या व्हिडिओची सत्यता काय आहे. तर हरिभाऊ राठोड यांनी आपल्याला स्वतः असं सांगितलेलं आहे की होय, मी तो व्हिडिओ स्वतः प्रसारित केला आणि विद्यार्थ्यांचं नेतृत्व मी करणार आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जे विद्यार्थी सध्या कार्यरत आहेत त्या विद्यार्थ्यांच्या न्याय मागण्या आहेत, त्यांना त्यांचे हक्क प्राप्त झाले पाहिजेत, या मागणीसाठी आपण त्या ठिकाणी विद्यार्थ्यांचा लढा उभारत आहोत आणि म्हणून येणाऱ्या 16 तारखेला जे आंदोलन होणार आहे ते हरिभाऊ राठोड यांच्या नेतृत्वामध्ये होणार आहे. आता यासाठी विविध जिल्ह्यांमधून विद्यार्थी संघटना देखील एकत्रित आलेल्या आहेत त्यांचंसुद्धा म्हणणं आहे की त्या ठिकाणी आंदोलन झालं पाहिजे, परंतु आंदोलन करत असताना आपल्यासोबत कोणीतरी एक चेहरा पाहिजे. मग ते कुठल्याही राजकीय पक्षाचा का असेना, त्याच्याशी आपल्याला त्या ठिकाणी फारसं महत्त्व नसतं, परंतु ज्यांच्यावरती आपण आंदोलनाची धुरा सोपवत आहोत तर ते व्यक्तिमत्व अभ्यासू असणं आवश्यक आहे. या संदर्भामध्ये हरिभाऊ राठोड यांचं जर आपण हिस्ट्री चेक केली, इतिहास आपण बघितला तर त्यांच्यामुळं अनेक आंदोलनांना यश त्या ठिकाणी मिळालेलं आहे. मग ते उमेदच्या महिलांचा प्रश्न असेल, त्याचबरोबर बेरोजगारांच्या संदर्भामधला प्रश्न असेल, आरक्षणासंदर्भामधला प्रश्न असतील, भटक्या विमुक्त जातीच्या संदर्भामधले प्रश्न असतील, तर त्यांनी यथोचित पद्धतीने मांडून त्या ठिकाणी त्यांना न्याय मिळवून देण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न केलेले आहेत. त्यामुळं हरिभाऊ राठोड जर या आंदोलनाचा चेहरा असतील किंवा त्यांच्या नेतृत्वामध्ये जर त्या ठिकाणी आंदोलन निघत असेल किंवा मोर्चा निघत असेल तर हे साहजिकच कुठेतरी चांगलं आहे. आणि विशेष म्हणजे अभ्यास करणारा हे नेतृत्व आहे, त्यामुळे निश्चितच आपण त्यांच्यासोबत जाऊ शकतो, याच्यामध्ये काही एक अडचण नाही आहे. आता आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, तर त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाची जी परवानगी आहे तर ती त्या ठिकाणी मी स्वतः मिळवतो असं त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे. सोबतच पेंडॉलची व्यवस्था, बॅनरची व्यवस्था आणि माईकची व्यवस्था, माईक सिस्टीमची व्यवस्था, येणाऱ्या विद्यार्थ्यांचा त्या ठिकाणी त्यांच्याकडे आरोग्याच्या दृष्टिकोनातून काही काळजी घ्यायची असेल तर तीसुद्धा व्यवस्था मी स्वतः करेल, अशा प्रकारचं आश्वासन आपल्याला आदरणीय हरिभाऊ राठोड यांनी दिलेलं आहे. तर त्यांची कॉल रेकॉर्डिंगसुद्धा आहे. मी त्यांना असं विचारलं की सर तुमची अनुमती असेल तर मी ही रेकॉर्डिंग विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देऊ शकतो का, तर त्यांनी म्हटलं हो, काही हरकत नाही. तर मी रेकॉर्डिंगसुद्धा ती आपल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी व्हॉट्सअप ग्रुपला आणि टेलिग्रामला मी ती टाकू शकतो, त्याच्यामध्ये काही एक अडचण नाही आहे. तर त्यामुळं असं आंदोलन करत असताना कधीही त्या ठिकाणी एक स्पष्टता असणं आवश्यक आहे. जोपर्यंत स्पष्टता येत नाही तोपर्यंत कुठलंही आंदोलन हे होऊ शकत नाही. तर हरिभाऊ राठोड यांनी या ठिकाणी ग्रीन सिग्नल दिलेला आहे. या संदर्भामध्ये मी पुन्हा सर्व जिल्ह्यांमधून अपडेट घेण्याचा प्रयत्न करतो आणि ते आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा निश्चितपणाने प्रयत्न करणार आहे. तर या संदर्भामध्ये तुम्हाला काय वाटतं, तुम्ही येणार आहात की नाही, तुमच्या जिल्ह्याचं नियोजन कशा पद्धतीनं झालेलं आहे? नियोजन झालं नाही तर मग हे आंदोलन अयशस्वी होऊ शकतं. त्यामुळं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती विद्यार्थी येणं आवश्यक आहेत आणि संविधानिक मार्गाने, संविधानिक पद्धतीने कुठलाही गोंधळ न करता शांततेच्या मार्गाने जर हे आंदोलन झालं तर आपल्या मागण्यांचा निश्चितच शासन प्रामुख्याने विचार करू शकते, अशा प्रकारची एक आशा आहे. तुमचे अभिप्राय, मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. खूप खूप धन्यवाद. Thank you. थांबतो आता.